नमस्कार मित्रांनो, छत्रपती शिवरायांचे 12 किल्ले युनेस्कोच्या यादीत सामील करण्यात आले. किल्ल्यांच्या माहितीची मालिका आपण सुरू केली आहे. या अगोदर रायगड, राजगड, प्रतापगड या 3 किल्ल्यांची माहिती या चॅनलवर अपलोड केली आहे. या मालिकेतील हा चौथा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सह्याद्री पर्वतरांगेतील दख्खनच्या पठारातील सर्वात मोठा किल्ला पन्हाळा. जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पन्हाळा दख्खनमधील सर्वात मोठा किल्ला मानला जातो, कारण याचा परीघ 14 किलोमीटर म्हणजे जवळजवळ 9 मैलाचा आहे. या किल्ल्याला 110 टेहाळणी चौक्या बनवण्यात आल्या आहेत. कोल्हापूर शहरापासून 20 किलोमीटर अंतर असलेला हा गिरिदुर्ग प्रकारातील किल्ला, ज्याची समुद्र सपाटीपासून उंची 845 मीटर म्हणजेच 2772 फूट आहे. पन्हाळा किंवा पन्हाळगड या नावाने प्रसिद्ध असलेल्या या किल्ल्याचा उल्लेख करवीर पुराणामध्ये येतो. पन्हाळाचा अर्थ होतो सर्पांचे घर म्हणजेच पन्नालय. या किल्ल्याची निर्मिती शिलाहार शासक राजा भोज दुसरा याने केली. बांधकाम जवळजवळ एक शतक चालले होते. इसवी सन 1178 ते 1209 या दरम्यान केले गेले. या किल्ल्यावर अनेक शासकांनी आपले साम्राज्य गाजवले. शिलाहार, यादव, आदिलशहा, मराठा, मुघल आणि ईस्ट इंडिया कंपनी म्हणजेच इंग्रजांनी सत्ता गाजवली होती. शिवरायांनी हा किल्ला अफजल खानाच्या वधानंतर अवघ्या 18 दिवसात ताब्यात घेतला. 28 नोव्हेंबर 1659 रोजी शिवरायांच्या तो ताब्यात आला. शिवराय पन्हाळ्यावर असताना आदिलशहाचा सरदार सिद्धी जोहरने याला वेढा घातला होता. हा वेढा जवळजवळ 4 महिने चालला. इसवी सन 1660 मध्ये घातलेल्या या वेढ्यातून शिवरायांना बाहेर पडणे अशक्य झाले होते. शिवरायांसारखा हुबेहूब दिसणारा शिवरायांचा मावळा शिवा काशीद सिद्धी जोहर समोर शिवराय बनून गेला आणि याचाच फायदा घेऊन शिवराय रातोरात या वेढ्यातून बाहेर पडले. सिद्धी जोहर समोर जेव्हा शिवा काशीद गेला तेव्हा त्याच्या लक्षात आले की हा खोटा शिवाजी आहे. सिद्धी जोहरने शिवा काशीदला ठार मारले. आपल्या राजासाठी या मावळ्याने हसत हसत बलिदान दिले. पुराणामध्ये उल्लेख येतो की महर्षी पराशर करवीर क्षेत्री आले होते, तेव्हा त्यांनी करवीर निवासिनी महालक्ष्मी देवीचे दर्शन घेतल्यानंतर वायव्य दिशेला ब्रह्मगिरी पर्वतावर म्हणजेच आजच्या पन्हाळगडावर तपश्चर्या केली होती. त्या ठिकाणी त्यांनी सोमेश्वर शिवलिंग स्थापन केले. पुराणामध्ये असाही उल्लेख आढळतो की पन्हाळा किल्ल्याची मजबूत तटबंदी आणि प्रवेशद्वार बांधण्यासाठी अख्खं एक शतक लागलं होतं. या किल्ल्याला त्रिकोणी आकाराची 7 किलोमीटरपेक्षा जास्त लांब तटबंदी बनवण्यात आली आहे. तटबंदींच्या भिंतींची उंची 16 फुटापासून तर 30 फुटापर्यंत आहे. या भिंतींमध्ये जागोजागी छिद्रे ठेवण्यात आली आहेत. तटबंदी मजबूत व्हावी म्हणून जागोजागी बुरुज बनवण्यात आले. किल्ल्याच्या खालच्या भागातून अनेक बोगदे कोरण्यात आले आहेत. त्यापैकी एक बोगदा जवळजवळ 1 किलोमीटर लांबीचा आहे. जुन्या बुरुजांवर राजा भोज याच्या स्मरणार्थ कमळांच्या आकृती कोरण्यात आल्या आहेत. किल्ल्यात प्रवेश करण्यासाठी मुख्य प्रवेशद्वार म्हणजे 3 दरवाजांचे द्वार. एकापाठोपाठ 3 दरवाजांचे बांधकाम करण्यात आले आहे, ज्याच्यासाठी सिसे धातूचा वापर करण्यात आला आहे. या ठिकाणी 4 दरवाजे होते. ब्रिटिशांनी जेव्हा या किल्ल्याला वेढा घातला तेव्हा त्यांनी एक दरवाजा नष्ट केला. किल्ल्याला अजून एक दुसरे प्रवेशद्वार आहे, त्याला वाघ दरवाजा म्हणतात.
या दरवाजाची ठेवण अशा प्रकारची आहे जणू काही एखादा वाघ दबा धरून बसलेला असावा. या दरवाजामुळे शत्रूंवर अचानक हल्ला करणे शक्य होत असे. या किल्ल्यातील सर्वात विशेष प्रकारची इमारत म्हणजे अंधार बावडी. अंधार बावडी ही वास्तू किल्ल्याचा मुख्य पाण्याचा स्रोत होता. शत्रूने हमला केल्यास पाण्याचा मुख्य स्रोत विषारी बनवू नये म्हणून या प्रकारची ही व्यवस्था करण्यात आली होती. अंधार बावडी ही 3 मजली इमारत असून यामध्ये वळणदार पायऱ्या बनवण्यात आल्या आहेत. भिंतीमध्ये जागोजागी खोल्या तयार करण्यात आल्या असून अनेक गुप्त मार्ग तयार करण्यात आले आहेत. दुसरी महत्त्वाची इमारत म्हणजे कलावंतीचा महल. पूर्व तटबंदीच्या जवळ हा महल बनवण्यात आला असून बहामनी सुलतानाने याची निर्मिती केली. या किल्ल्यावरील अंबरखाना नावाची जी वास्तू आहे तो 3 धान्याचे कोठारे आहेत. त्यामधील सर्वात मोठ्या कोठाराची क्षमता 25,000 खंड्या धान्य साठवता येईल एवढे मोठे आहे, ज्याचे क्षेत्रफळ 950 चौरस मीटर असून या कोठाराची उंची 10.5 मीटर आहे. इमारतीला दोन्ही बाजूंनी पायऱ्या बनवण्यात आल्या असून वरच्या दिशेने एक गोल छिद्र ठेवण्यात आले आहे, ज्यामधून धान्य बाहेर काढण्याची व्यवस्था करण्यात आली होती. किल्ल्याच्या पूर्वेकडील प्रवेशद्वारावर एक बाल्कनीसह घुमटाकार खोली आहे, जिच्यामध्ये विजापूर शैलीचे प्लास्टर वर्क करण्यात आले आहे. या इमारतीला सज्जा कोठी असे म्हणतात. या इमारतीच्या बाल्कनी तटबंदीला लटकत्या ठेवण्यात आल्या आहे, ज्यातून दूरवर शत्रूवर नजर ठेवता येत असे व खोल दरीत पाहता येत असे. किल्ल्यावर एकास एक चिटकून 2 बुरुज बनवण्यात आले आहेत, त्याला दुतोंडी बुरुज असे म्हणतात. किल्ल्याच्या पश्चिम दिशेला गडाखाली उतरण्यासाठी दुर्गम अशी वाट आहे, तिला राजदिंडी म्हणतात. ही एक गुप्त अशी वाट आहे. याच वाटेने छत्रपती शिवराय पन्हाळ्याच्या वेढ्यातून बाहेर पडले होते. ही वाट पन्हाळापासून 45 किलोमीटर अंतरावर असलेला विशाळ गडावर जाऊन पोहोचते. महाराणी ताराबाई यांचे काही दिवस पन्हाळगडावर वास्तव्य होते. त्यांच्यासाठी विशेष प्रकारचा राजवाडा तयार करण्यात आले. ही वास्तू प्रेक्षणीय असून या ठिकाणचे देवघर विशेष बघण्यासारखे आहे. किल्ल्याच्या दक्षिण टोकावर असलेली पराशर मुनीची गुहा विशेष प्रकारची आहे, ज्याला लुगडबंद म्हणतात. या गुहेत एकापाठोपाठ 5 खोल्या आहेत. या ठिकाणी महर्षी पराशरांचा निवास होता. महाराष्ट्राचे आद्यकवी मोरोपंत यांनीही याच ठिकाणी काव्यलेखन केले. दक्षिण टोकावर पुढे काली बुरुज आहे. या ठिकाणी एक इमारत रेडे महाल नावाने ओळखली जाते. ही इमारत घोड्यांची पागा होती. या ठिकाणी नंतर काही जनावरे बांधले जात म्हणून याला रेडे महाल असे नाव पडले. असा हा नयनरम्य व दख्खनचा सर्वात मोठा असलेला किल्ला म्हणजेच पन्हाळा. तर मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. जय शिवराय मित्रांनो.